आज पंधरा एप्रिल, मराठीतील गझल सम्राट आणि कविवर्य सुरेश भट यांचा जन्मदिवस. मी सुरेश. जन्मास आलो काय सांगू, रडत होतो एकटा. जन्मास आलो काय सांगू, रडत होतो एकटा. जाता इथुनी रडतील सारे, शांत तरी मी एकटा. नावे जगाने ठेविली मज, नावे जगाने ठेविली मज, रूप माझे पाहुनी. ओलावती डोळे जगाचे, गीत माझे गाऊनी. जन्मास आलो जन्म माझा लाविला मी सार्थकी. जन्मास आलो जन्म माझा लाविला मी सार्थकी. आलो कधी कळलेच नाही, गेलो कधी ना ठाऊकी. मी ना सुरांचा ईश तरी ते, मी ना सुरांचा ईश तरी ते शब्द थोडे वेचिले. काही जगाला मीही दिले अन काही जगाचे घेतले. काही जगाला मीही दिले अन काही जगाचे घेतले. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.